जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. पंढरपूर येथे पंढरपूर तहसील कचेरीसमोर गरजवंत मराठ्यांचा लढा सुरू असलेल्या आंदोलनाचा आमरण उपोषणास स्थगिती देऊन आज आंदोलनाचा 120 दिवस पूर्ण झालेत. आंदोलनाचा ठिय्या आंदोलन पंढरपूरमध्ये सुरू आहे. म्हणून जरांगे पाटील साहेबांनी महाराष्ट्रामधल्या सर्व आंदोलनास स्थगिती द्यायला लावली, पण फोनवरून संपर्क साधला असता त्यांनी आंदोलन सुरू ठेवायला सांगितले. पंढरपूर येथे हे आंदोलन जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत इथले आंदोलन साखळी किंवा ठिय्या आंदोलन सुरूच राहील. आणि 20 तारखेला पंढरपूरमधून आंतरवालीकडे प्रस्थान करणार आहे. आंतरवालीमधून सकाळी 9 वाजता मुंबईच्या दिशेनं आम्ही पंढरपूर तालुक्यातील सर्व मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहोत. तर पंढरपूर तालुक्यातील व सोलापूर जिल्ह्यातील सकल मराठा समाजाने प्रत्येकाने घरामधल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्याला मुंबईला जायचे आणि मुंबईला जाण्याची तयारी लवकरात लवकर करून आपले असणारी वाहनं, आपले असणारी सगळी सोय करून मुंबईच्या दिशेनं सकाळी 9 वाजता रवाना व्हायचं.